Guys, good morning. तर आज मी एवढी रेडी का झालेले आहे ते मी तुम्हाला सांगते. Because of आज आहे मामाचा साखरपुडा, प्रतीक मामाचा. तर तुम्हाला मी दाखवते मम्मी बघा.
भाऊ तिनाची पण इथेच ठेवते गाडीवरच ठेव.
हे बघा.
आज आहे प्रतीकची tilak ceremony. आता ह्याच्यानंतर पुढचे ब्लॉग जे येणार आहेत ते कंटिन्यू करा आणि किट्टूच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला किट्टू बघायची कशी दिसते, दाखवते किट्टू. मी किट्टू. अरे अय शेट, बरं आहेस का? बरं आहेस का? हो, मी पण बरी आहे. तू परत बोल बाबा, तू आज कसा आहे एकदम? अय, तू परत बोल, परत बोल, परत बोल, काय बोलला? मी पण बरी आहे. गुड बॉय झालास आता तू. तर आता किट्टू दाखवणार आहे कोण कोण आलेत ते. हाय. हो, तुम्ही कशा आहात? शार्वी, अरे शार्वी आणि किट्टू दीदी बघ, सेम सेम.
हेअरस्टाईल करून नाही दिली, नाही तर कोण शोधून नाही दिलं, नाही तर तुमचा व्लॉग खराब करणार मी सगळा.
आम्हालाच नाही भेटलं अजून कोण.
कधीतरी सांगितलं तुम्ही, तुम्ही आमचं बघा पहिले.
हे बघ कसं सेम सेम आहेत बघ दोघी जणी, शार्वी आणि
हा, सेम सेम झालं ना सर. अरे वा, आता येत आहे की पार्लर मधून येत आहे?
मी घरून आली आता.
घरून आले आता?
हा.
बरं.
हा बघ, हा बघ, हा बघ नवरदेव आमचा.
मावशी, का साईडला लाईट कमी आहे?
किट्टू मॉडेल. हा.
आता आम्ही पोहोचलो आहोत हॉलवरती. हॉल.
मावशी, मावशी, कोण नाही?
सगळी घाबरतात मला. हा नाही घाबरत बघ मला.
ही मम्मी आमची अशी असा होता. ही मावशी आहे.
कशी दिसते?
I am Dadu.
यड्डा, यड्डा. मी हिल्स घातले, मला चालता नाही येते. मी ह्याचा असा सपोर्ट घेतलाय आणि मी पडायला गेलो, हा पण पडला असता. मला पाणीची बॉटल घे.
अरे एवढा पण नाही घेता येत का तुला?
आता इकडे आता.
महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई, माता रमाई, माता भीमाई प्रथम यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आजच्या मिलन बैठकीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित बहुजन पंचायत तालुका उरण खाली संपूर्ण कार्यक्रम शांततेमध्ये आपल्याला पार पाडायचा असतो. तरी मी या मिलन बैठकीच्या कार्यक्रमासाठी आमच्या
सदाचारचा सल्ला राष्ट्रसंत संत कबीर, श्री शिक्षण महात्मा ज्योतिबा फुले, प्रज्ञा सूर्य विश्वसम्राट आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांच्या स्मृतीचा, बौद्धाचार्य जनक बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीचा. बंधू, आज या ठिकाणी शंकर वासुदेव जोशी धम्मं नमामि, संघं नमामि. प्राथमिक बोलणी वधू निश्चिती निमित्त आपण उपस्थित. ऋणानुबंधन ठाऊक नव्हते, एकमेका शोधत होते. ऋणानुबंधन ठाऊक नव्हते, एकमेका शोधत होते. आगमन झाले सुयोगाचे, नाते जुळले मेश्राम आणि जोशी परिवाराचे. अथांग सागर संसाराचा, अथांग संसाराचा मंगल होणार आहे प्रतीक आणि ऋतुका यांचा. परंतु वधू निश्चित प्राथमिक बोलणीकरता आपण उपस्थित राहिल्याबद्दल या ठिकाणी आम्ही बौद्ध पंचायत तर्फे सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. नमो बुद्धाय. आता या पुढील कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकर यांनी पहिली प्रस्तुत केली बौद्ध पंचायत.
आजच्या या कार्यक्रमाचा उद्देश आता जोशी गुरुजींनी स्पष्ट केलेला आहे.
उपासिका कृतिका, त्याचप्रमाणे उपासक प्रतीक यांचा विवाहपूर्व प्राथमिक बोलीचा कार्यक्रम आज या ठिकाणी होत आहे. आणि हा कार्यक्रम बहुजन पंचायत समिती उरण तालुका ग्रामीण विभाग शाखा क्रमांक 1 यांच्या आधिपत्याखाली होत असताना सर्वप्रथम आमच्या शाखेचे सहसचिव सन्माननीय प्रफुल्ल जोशी यांना विनंती करीन की आपण या ठिकाणी उपस्थित असलेली आपल्या बहुजन पंचायत समितीच्या पदाधिकाऱ्यांची, त्याचप्रमाणे ज्येष्ठ सभासदांची ओळख करून घ्यायची.
त्याला आता सवय झाली ना, त्याचा असं डॅब डॅब केला असेल ना.
सर्वांना सविनय जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिली स्थापन केलेली बहुजन पंचायत, या बहुजन पंचायत समितीचे उरण तालुका ग्रामीण विभागात शाखा क्रमांक 1 चे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत.
नवीन रुमाल आहे का? मावशीकडे आहे तो कॉटन.
शाखेचे
विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांच्या प्रतिमेस अभिवादन करून आजचा हा दुधामध्ये साखर करून गोडवा निर्माण व्हावा असा हा गोडवा निर्माण झालेला आहे जोशी परिवार आणि मेश्राम परिवार. त्याच्याबद्दल मी आता प्रथम मुलीची मी पसंती घेत आहे. मुलीची पसंती घेताना मी
माझे नाव कृतिका हंसराज मेश्राम.
तुला पाहिलेला जो मुलगा आहे तो तुला पसंत आहे का?
हो, मला पसंत आहे. माझं शिक्षण मी मास्टर्स केलं आहे चाइल्ड हेल्थ नर्सिंगमध्ये. आता मी हिंदुजा हॉस्पिटलमध्ये डायबिटीज एज्युकेटर म्हणून जॉब करते.
मुली, होणारा जो कार्यक्रम आहे तो संदर्भात तुला पूर्ण पाठिंबा आहे का तुझ्या स्वतःच्या मर्जीनं, तर तुला कुणाचा दबाव आहे असं का असेल तर तसं सांग.
होय, माझा पाठिंबा आहे.
पूर्ण पाठिंबा आहे. Thank you. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे आता मुलाची पसंत होत आहे.
प्रतीक, माईक जवळ घे.
माईक जवळ घे. तयार आहोत.
आम्हाला दोघांनी आम्ही दोघं पसंत
सर्वांना जय भीम करा.
जय भीम sir.
Thank you, thank you.
हे जे कुटुंब आहे एका अतूट अशा बंधनामध्ये मुलाचे काका आयुष्यमान रमेश जोशी यांना मी विनंती करेन की आपण या कृतिकाचा सून म्हणून स्वीकार करत आहात असे जाहीर करायचे.
हॅलो डेव्हिड, मी जोशी कुटुंबाकडून बोलतो.
सिद्धू, सिद्धू.
कृतिका तिच्या मी सून म्हणून स्वीकार करतो हे जाहीर करतो.
आज या ठिकाणी वधूचे पालक, वधूचे वडील, वधूची आई, त्याचप्रमाणे
पेढा होईल. आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. टाळ्यांच्या गजरात स्वागत. त्याचप्रमाणे प्रतीक सुद्धा ऋतिकाला पेढा भरतोय. त्याप्रमाणे पेढा गोड, जसं आम्ही आयुष्यात गोड राहू याची साक्ष म्हणून या ठिकाणी पेढा स्वीकारत आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. शंकर वासुदेव जोशी आणि हंसराज कारू मेश्राम समोर यायचं आहे. मेश्राम आणि जोशी हे सोयरे बनले, ते एकामेकाला पेढे भरवतील. भरा पेढे. आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आपणा सुद्धा पेढे मिळतील. जरा टाळ्या वाजवा. तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा. हा, चला, सुहासिनी शंकर जोशी, ललिता हंसराज मेश्राम. या दुनियेमध्ये सोयऱ्या गोड तर आपण गोड. बघा सोयऱ्या एकमेकांना पेढा भरतायत. आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आणि भेटा सोयऱ्या, भेटा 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 सोयऱ्या. हा, तिकडे बघा, तिकडे बघा. चला मामा मामी या. या दोन्हीकडे मामा मामी.
एकमेकाची गळाभेट घेऊन पेढा भरवते. चला माम्यांनी या पुढे.
आता मामी बघू, आता मामी बघू.
या ठिकाणी आजचा हा
नवरदेवाचे भाऊंचा फोटोशूट चालू आहे बघा.
मी पण त्यांच्यातच राहू.
बोला चला.
काय बोलू आम्ही?
छान दिसताय सगळ्या.
किती सुंदर. हात दुखतोय, हात पकडलाय. किती सुंदर.
हात दुखतंय.
इथं सगळे जेवत आहेत. हे बघा, ही एवढा खाते. हे बघा. हा दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा खातोय. तर मी फोटोज काढत होती आणि फोटोज खूप भारी आले. आणि अरे पोरं नुसते सतवते.
ॲड्रेसवाला आलेला आहे, आजच जॉईन झालाय.
का काय वाढतोय ना आपण? मग घे त्या बाबांसोबत तू पण आता जॉईन हो. त्या बाबांसोबत त्यांच्या कॅटरसला जॉईन हो. ते बाबा आहेत ना, जे जे कॅटरस ज्यांची आहे ना, त्यांच्यासोबत आता जॉईन हो तू. मग मग तुमच्या पोराला कॅटरसवाला गेला बघा. साईड बिझनेस बरा आहे ना. दुपारी शाळेतून येतो की नाही हा? दुपारी येतो ना शाळेतून, हा, मग त्याच्यानंतर पाठवायचा. काय बाबू?